नमस्कार, गुड मॉर्निंग. मी ऋतुजा कदम. सातचा अलार्म या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ताज्या घडामोडी सविस्तर पाहायच्यात, मात्र त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर टाकूयात. सांगलीत आज भव्य बैलगाडा शर्यत रंगणार. बक्षीस म्हणून थार, टोयोटो, फॉर्च्युनर, ट्रॅक्टर आणि मोटरसायकल. शिंदे गटाचे नेते चंद्रहार पाटलांकडून शर्यतीचं आयोजन. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणानंतर अजित पवार आज बारामतीत. जमीन प्रकरणावर काय बोलणार याकडे लक्ष. आगामी निवडणुकांसाठी ठाकरे गट सज्ज. ठाकरे गटाकडून चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे, संजय राऊत यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांचा समावेश. कल्याण डोंबिवलीत भाजपचा उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे आज रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात पक्षप्रवेश करणार. विरारमध्ये ट्रॅफिक पोलिसांनी कारवाई केलेली वाहनं गोडाऊनला जमा न करताच परस्पर विल्हेवाट लावली. कागदोपत्री जप्त वाहनं रस्त्यावर, तर जमा केलेल्या त्याच वाहनांवर आणखी चार वेळा दंडात्मक कारवाई. मनोज जरांगे यांच्या आझाद मैदानावर झालेल्या आंदोलनावर गुन्हा दाखल. विनापरवानगी आंदोलन केल्याप्रकरणी जरांगेसह सहा जणांवर गुन्हा. दहा तारखेला आझाद मैदान पोलीस स्थानकात हजर राहण्याचे आदेश. काशीद बीच किनारी विद्यार्थीसह शिक्षकाचा मृत्यू. पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून मृत्यू. क्लासेसचे विद्यार्थी फिरायला गेले असतानाची घटना. राज्यसेवेच्या तीनशे पंच्याऐंशी जागांसाठी रविवारी पूर्वपरीक्षा. सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार उमेदवार भवितव्य आजमावणार. दिल्लीची हवा पुन्हा एकदा धोकादायक पातळीवर. राजधानीमधील वायू प्रदूषण सतत वाढतंय. नागरिकांना श्वास घेणं सुद्धा कठीण. एअर क्वालिटी इंडेक्स चारशेच्या पुढे.